नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
दलित महासंघाच्या वतीनं आज या तहसील कार्यालयावरती दलित महासंघाच्या वतीनं या तहसीलदार आणि या ठिकाणी असणारे निवडणूक अधिकारी तसंच पोलीस प्रशासन यांना दलित महासंघाच्या वतीनं मटकाफोड आणि चिठ्ठीफाड आंदोलन अ, करण्यात येणार आहे, अशी या ठिकाणी अ, दलित महासंघाच्या वतीनं दलित महासंघाच्या स्टाईलनं या ठिकाणी अ, भूमिका घेण्यात येणार आहे. या दोन दिवसामध्ये जर ये या वाळवा तालुक्यातले अ, संबंध मटका ऑनलाईन मटका जर बंद झाला नाही तर या तहसीलदारांना या तहसीलदारांना आम्ही खुर्चीवरती बसू देणार नाही, अशा पद्धतीची भूमिका या दलित महासंघाच्या वतीने घेतली जाईल. ही दक्षता म्हणून पोलीस प्रशासन असेल, या ठिकाणी निवडणूक अधिकारी असतील, या ठिकाणी अ, इथले प्रशासन असेल, यांना आमचा गर्भीर अशा पद्धतीचा इशारा आहे. आणि सांगायचा मुद्दा इतका आहे की निवडणूक देशाची आहे, परंतु या ठिकाणी आचारसंहिता सुरू असताना सुद्धा या ऑनलाईन मटक्यामध्ये या ठिकाणी मतदारांना बोलवून पैसे दिले जातात, तरी सुद्धा हे पोलीस प्रशासन झोपेचं सोंग घेऊन इथल्या असणाऱ्या प्रश व्यवस्थेमध्ये आम्हाला साथ एक स- सामाजिक भूमिका घेऊन आम्ही त्या ठिकाणी प्रश्न घेऊन येत असताना सुद्धा हे प्रशासन अगदी या ठिकाणी या सत्ताधाऱ्यांच्या हाताखालचं मांजर झालंय का, हा प्रश्न निर्माण या ठिकाणी झालेला आहे. म्हणून या येणाऱ्या सव्वीस तारखेला हा गर्भीर प्रकारचा इशारा देण्यात येतोय. जर का दोन दिवसामध्ये याच्यावरती कायदेशीर कारवाई झाली नाही तर हे तहसील कार्यालय बंद केलं जाईल, अशा पद्धतीची भूमिका दलित महासंघाने घेतलेली आहे.